मनसेची भूमिका ही जनतेच्या भल्याकरता असेल. डोंबिवलीतील जनता जी अनेक वर्ष ज्या समस्यांना भेडसावून त्रस्त झालेली आहे, त्या सर्व जनतेच्या सोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना असणार आहे. विषय येत्या महानगरपालिकेच्या युतीत महाविकास आघाडीबरोबर जायचं किंवा शिवसेनेबरोबर जायचं, याचा निर्णय सर्वस्वी सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील. जो काही खिचाखिचीचा आणि स्वतःचा महापौर आपल्या पक्षाचा बसावा ह्याकरता जो अट्टहास चालू आहे आणि यामध्ये जनतेच्या प्रश्नांकडे सोयीस्करपणे डोळेझाक केली जाते या दोन्ही सत्ताधारी पक्षांकडून, मला वाटतं डोंबिवलीची जनता याला कंटाळलेली आहे. डोंबिवलीची जनता एक समर्थ पर्याय शोधते आहे. डोंबिवलीकरांमध्ये प्रचंड नाराजी आहे आणि ही नाराजी येत्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपल्याला दिसेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना एक समर्थ पर्याय म्हणून लोकांना या निवडणुकीत समोर जाईल आणि जो काही रिझल्ट असेल तो दिसेल. महापौरपद हा खरं तर खूप लांबचा विषय आहे, परंतु महापौरपदाची गणितं ही देखील मनसे शिवाय सुटणार नाहीत असा आम्हाला ठाम विश्वास आहे.